नागपूरचा प्रचार ऐन रंगात आलाय. पाच दिवसांवरती मतदान आलेलं आहे. आपल्यासोबत विद्यमान खासदार, नागपूरचे देशाचे नेते, केंद्रीय मंत्री nitin gadkari आहेत. सर, यंदाची निवडणूक यासाठी महत्त्वाची आहे की तुमचं मताधिक्य किती असेल, कारण तुम्ही प्रॉमिस केलं होतं की सर्वाधिक मताधिक्याने यावेळेस येईल.
मागच्या वर्षी चौपन्न टक्के मतदान झालं होतं, यावर्षी पंच्याहत्तर टक्के मतदान करायचा आव्हान जनतेला केलं आहे. आणि मी हे आव्हान केलं आहे की मत देणं कोणाला द्यायचा तुमचा अधिकार आहे, पण मत द्या. आणि मला विश्वास आहे की जर पंच्याहत्तर टक्के मतदान झालं तर मी पाच लाखापेक्षा जास्त मताने निवडून येईन.
सर, मी नागपुरात सकाळपासून फिरतोय, सर्वांनी तुम्हाला स्वतःहून उपाधी दिलेली आहे की नागपूरचे विकास पुरुष.
<laughs> लोकांचं प्रेम आहे, लोकांचा विश्वास आहे आणि खरं म्हणजे लोकांचं एवढं मोठं प्रेम कसं मी त्याचं ऋण देऊ. पण नागपूरच्या जनतेवर मी म्हणतो की nagpur की जनता माझा परिवार आहे, मी नागपूरचा आहे आणि जनता माझी.
सर, नागपूरमध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही दहा वर्ष विकास केलेला आहे, पुढे काय विकास करायचा आहे की जेणेकरून तुमचा जो मतदार आहे नागपूरचा त्याला असं वाटेल की आपली सिटी जी आहे नागपूरची ही बाहेरून येणाऱ्यांसाठी सुद्धा योग्य सिटी, चांगली सिटी.
या दहा वर्षात एक लाख कोटी रुपयाची कामं नागपुरात झाली. nagpur सुंदर, स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त आणि देशातलं पहिल्या नंबरचं शहर सुंदर करायचं आहे असं स्वप्न आहे. लोकांच्या सहकार्याने नक्की ते पूर्ण होईल. नागपुरात जवळपास अडीचशे गार्डन्स, साडेतीनशे खेळाची मैदानं, प्रत्येक विधानसभा क्षेत्रात दोन स्विमिंग टँक आणि ऑडिटोरियम मोठे मोठे ऑलरेडी आहे. त्यातून नागपूरचं सांस्कृतिक आणि स्पोर्ट्समध्ये विकास झाला पाहिजे असा माझा प्रयत्न आहे. नागपुरात आता एज्युकेशन हब आहे, सिम्बॉसिस आहे, नर्सिंग मुंगजी आला आहे, एकोणपन्नास इंजिनिअरिंग कॉलेज आहे, नंतर I triple I T आहे, I am आहे, एम्स आहे आणि आता लॉ स्कूल पण आली आहे. nagpur educational hub आहे, टायगर कॅपिटल आहे आणि झिरो मैलमुळे आता लॉजिस्टिक कॅपिटल पण बन.
सर, तुम्ही केवळ नागपूरचे नेते नाही आहेत तर निर्विवादपणे विदर्भाचे नेते आहेत. विदर्भ हा देशात ओळखावा म्हणजे आज विदर्भाकडे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा विदर्भ अशी ओळख न होता विदर्भाची ओळख कशी झाली पाहिजे असं तुमच्या स्वप्नात आहे?
माझ्या आयुष्यातलं माझं हे मिशन आहे की संपूर्ण विदर्भाला शेतकऱ्यांच्या आत्महत्येपासून मुक्त करायचं. मला नऊ डिलीट्स मिळालेल्या आहेत, त्या चार ॲग्रिकल्चर सायन्समध्ये आहे आणि मी आता ॲग्रोविजनच्या माध्यमातून दरवर्षी पाच लाख शेतकरी येतात. विदर्भामध्ये सिंचन वाढावं, कॉन्झर्वेशन वाढावं, आपलं पाण्याचं साठवणूक वाढावी, याकरता खूप मुवमेंट चालवतो. ऑर्गॅनिक फार्मिंग, बायोफ्युएल आणि आता त्याला चांगलं यश यायला लागलं. अडीच हजार कोटी टर्नओव्हर झाला फार्मर प्रोड्यूस कंपन्यांचा, चांगलं काम.
अ, सर, नागपूरची ही जी निवडणूक आहे, तुमच्याकडं म्हणजे तुमच्या समोर काँग्रेसनं तिसऱ्यांदा नवा उमेदवार दिलेला आहे, कसं बघताय?
नाही, शेवटी कोणीतरी लढणार आणि काँग्रेसने लढवला. तो उमेदवार आहे माझा मित्र आहे आणि त्यांनी सांगितलं मी उभा राहतो, तर मी त्याला शुभेच्छा दिल्या.
अ, नितीन गडकरींची सर्वपक्षीय मैत्री आहे, ती त्यांची युएसपी आहे.
नाही, मैत्री म्हणजे मला मी नेहमी म्हणतो की योग्य काम, लिगल काम सगळ्यांचं झालं पाहिजे आणि गैरकायदेशीर काम आपल्याचही करायला नको. त्यामुळे मी साधारणतः जे योग्य असतं ते प्रत्येकाचं काम करायचा प्रयत्न करतो. त्याच्यात राजकारण नाही आहे, त्याच्यामध्ये लोकशाहीमध्ये असणारी जी एक भावना आहे, प्रगल्भ भावना, ती त्याच्या मागे आहे.
अ, सर, असं काय, मी इतके वर्ष राजकारण कव्हर करतोय, नितीन गडकरींच्या बाबतीत अ, सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पक्षीय लोक फार आपुलकीनं, जिव्हाळ्यानं तुमच्याकडे बघतात. नागपुरात तर जातीय समीकरणांवरती निवडणूक आणायचं कोणा प्रयत्न जरी केला तरी हाणून पाडला जातो.
नाही, खरं म्हणजे मी राजकीय कार्यकर्ता नाही, मी सामाजिक कार्यकर्ता आणि मी नेहमी म्हणतो की राजकारणापेक्षा we need to redefine the definition of politics. राजकारणापेक्षा समाजकारण, विकासकारण, सेवाकारण, लोकांची सेवा करणं. मी पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त हार्टचे ऑपरेशन मोफत केले आहे, कॅन्सरच्या रुग्णांना मदत केली, मी अनेक लोकांना पाय लावून दिले. एवढंच नाही तर आता एक लाख लोकांचे डोळे तपासून पंचवीस हजार लोकांच्या कॅटरॅक्टचे ऑपरेशन केले, पंधरा कानाच्या हिअरिंग दिल्या, कोविडच्या काळात शंभर कोटीचं साहित्य आणलं, विमानातून ऑक्सिजनचा ट्रक आणलं आहे, ऑक्सिजन आणलं, पाचशे व्हेंटिलेटर दिले, नव्वद ॲम्ब्युलन्स दिल्या आणि त्या नागपूरच्याही बाहेर दिल्या. तर मी खऱ्या अर्थाने समाजसेवा यालाच राजकारण म्हणतो आणि ते मी समाजसेवा करतो, हेच त्याचं खरं कारण आहे.
अ, नितीनजी, हा प्रश्न मी मध्येच विचारतोय कारण तुम्ही पण चॉकलेट खाताय आणि मलाही देतात, यावर अजूनही तुमचा संयम नाही आहे.
लोक रस्त्यात मला ज्यूस, फळं, पकोडे, समोसे, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक एवढं देतात. मी आजकाल घरून नाश्ता करून निघत नाही.
सर, एम्सच्या संदर्भात मी बोलत होतो. एम्स विषयी लोकांना खूप भरभरून असं वाटतंय की हे हॉस्पिटल खूप वेगळं आहे.
आता तिथे सिकल सेल सिकल सेल आणि थालिसामिया हा इथला फार मोठा रोग आहे. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब कम्युनिटी, त्याचं आम्ही स्पेशल डिव्हिजन काढणार आहे. आणि त्याचबरोबर ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन नागपूरला सगळं पोटापासून सगळं. आणि एम्समुळे इथल्या गरीब लोकांना आता कुठली ट्रीटमेंट घ्यायला कुठेही जायची गरज राहणार.
सर, देशभराचं चित्र कसं बघताय भाजपसाठी?
मला वाटतं यावेळी दहा वर्षाचं जे कार्य आहे मोदींच्या नेतृत्वाखाली त्याचा चांगला परिणाम येईल आणि आम्हाला तीनशे सत्तर आणि एन डी एला चारशे सीटांच्या पार आम्ही नक्की जाऊ असं वाटतं.
तुम्ही दहा वर्ष केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय मंत्री म्हणून जे काम केलेलं आहे त्याची पावती ठिकठिकाणी देशभरात मिळते आहे. अशी कोणती पाच कामं आहेत की ज्या कामांसाठी nitin gadkari पुढे सुद्धा ओळखले जातील?
मी एवढा विचार कधी केला नाही.
मी केला आहे सर, माझा प्रश्न आहे.
मी काम करत गेलो. योजना खूप आहे, ट्रान्सपोर्ट सेक्टरमध्ये पुष्कळ रिव्होल्युशन करायचं आहे, अनेक योजना आहेत, बघूया काय काय करता येईल, काय होईल त्यात.
नितीनजी, सगळ्यांनी बॅच लावले आहेत, कहो दिल से नितीनजी फिरसे. सर्वांना विश्वास आहे की तुम्हीच या शहराचे खासदार पाहिजेत, पण त्याही पलीकडे जाऊन सर्वांना हे वाटलं पाहिजे की तुम्ही देशाचे पंतप्रधान सुद्धा झाले पाहिजेत. ती भावना नागपुरात व्यक्त होते.
असं आहे की पंतप्रधान तर मोदीच होणार आहेत, लोकांची भावना आहे, पण मोदींच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार येईल आणि मोदीजीच पुन्हा प्रधानमंत्री.
नितीनजी म्हणजे रोडकरी असं समीकरण झालंय, पण नितीनजींना कोणतंही खातं दिलं तरी ते तिथे स्वतःचा ठसा उमटवतात, हे आजवर सर्वांनी बघितलेलं आहे. पुढच्या वेळेस वेगळा पोर्टफोलिओ पाहिजे.
शेवटी जे काम प्रधानमंत्रीचा अधिकार आहे ते सरकार आल्यावर ते जे ठरवतील तेच काम करण्याचा प्रयत्न करेल.
नितीनजी, एक प्रश्न राहून राहून सगळ्यांना मनात असं वाटतं की भाजपमध्ये सुद्धा निष्ठावंतांचा एक कोटा झाला पाहिजे. खास करून राज्यामध्ये आपण बघतोय की बाहेरून जे आयाराम येत आहेत त्यांना सगळी बिदागीपर सगळ्या जागा उमेदवाऱ्या दिल्या जात आहेत, त्यामुळे निष्ठावंत भाजप कार्यकर्ता नाराज दिसतोय, असं आहे.
नाही, पक्षाचा कार्यकर्ता विचाराकरता काम करतो आणि पक्ष शेवटी विस्तार करायचा असेल नवीन नवीन लोक पक्षात घ्यावे लागतात. काही वेळा कार्यकर्ता दुखावतो, पण त्यालाही पण आम्ही योग्य सन्मान देतो आणि त्याचाही विचार नक्कीच करतो.
नितीनजी, इथे nitin gadkari सगळं काही आहे, म्हणजे तुम्हाला काही गरज नाही इथे की इतर पक्षांचे नेते आले पाहिजेत जे महाविकास आघाडी म्हणून आहेत. नितीनजी, तुम्ही इतरांना इथे प्रचारासाठी बोलवताय, म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आले आहेत, अमित शहा येतील, पण इतर जे तुमचे घटक पक्ष आहेत,
आपले एकनाथ शिंदे आले होते माझ्या पदयात्रेत, जे येतात ते सहभागी होतात. काही हां, जे कोणी येतील ते सगळे होतील, त्यांची मदत घेऊ.
अजित पवार आहेत. नितीनजी, माझा शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही तिसऱ्यांदा खासदार व्हावेत अशी तुमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, मतदारांनाही वाटत असेल, पण तिसऱ्यांदा जेव्हा पुढची पाच वर्ष मिळतील तेव्हा नागपूरसह विदर्भ की फक्त नागपूरचाच देशाच्या मॅपवरती नागपूरला आणणे?
नागपूरचा विकास, विदर्भाचा विकास आणि महाराष्ट्राचाही विकास. मी महाराष्ट्राचा दिल्लीत अँबॅसेडर आहे. पाच लाख कोटी रुपये मी माझ्या विभागातून महाराष्ट्राला दिले आहे. आज अनेक हायवे बांधलेत, रोड बांधले, टनेल. मला असं मी कुठेही नागपूरपुरता मर्यादित नाही, पण नागपूरच्या जनतेचा मी एक खासदार प्रतिनिधी असल्यामुळे त्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण करणे माझं कर्तव्य आहे. ते करून मी बाकीचंही काम करीन आणि महाराष्ट्राकरता आणि विदर्भाकरताही काम करीन.
अ, नितीन गडकरींचा प्रचार ज्या पद्धतीनं चालला आहे, अ, खूप धावपळ होते आहे, रोड शोज आहे, सभा आहे, डोअर टू डोअर कॅम्पेनिंग आहे, हे सगळं करताना आता दुपारची वेळ झाली आहे, आपण नितीनजींच्याच गाडीमध्ये आहोत. आणि नितीनजी, पुन्हा आपला इंटरव्ह्यू कंटिन्यू करतोय. पुन्हा तेच की नितीनजी म्हटलं की सर्वपक्षीय मित्रता आली, नितीनजी म्हटलं की आघाड्या युत्या तुटणं आलं. अनेकांना असं वाटतं की जर का नितीनजी महाराष्ट्रात आले तर आघाडी युती असा काही प्रश्नच राहणार नाही आणि एक भक्कम सरकार भाजपचं नितीनजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रातही येऊ शकतं.
बघा, जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स आणि पार्टी याच्या बियॉन्ड मी काम करतो. मी कधीच अशा जातीयवाद, सांप्रदायिकतेचं केलं नाही, करणार नाही. मला नुकसान झालं तरी चालेल. मी गमतीने अनेक लोकांना म्हणतो की जो करेगी जात की बात उसको कसके पडेगी लात. आणि मी त्यांना सांगतो की माणूस हा जातीने मोठा नसतो, हा गुणांनी मोठा असतो. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता नष्ट करून खऱ्या अर्थाने आर्थिक आणि सामाजिक समता प्रस्थापित करणे आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्यामुळे मी काम करताना कधी असा विचारच नाही केला. किंबहुना मी लोकांना सांगतो की ज्यांनी मला मतं दिली त्यांची पण मी कामं करीन आणि ज्यांनी दिली नाही त्यांची पण काम करीन. त्या
सर, आता ताजुद्दीन बाबा परिसर असेल किंवा खासबागचा परिसर असेल, मी तिथं बघितलं की तिथं जो विकास झाला आहे त्याचं सगळं श्रेय लाऊडस्पीकरवरनं तुम्हाला दिलं चाललं होतं. म्हणजे सर्वांना असं वाटत होतं की नितीनजींमुळे हे सगळं झालंय. आ, तुम्ही बोलताय त्यामध्ये तथ्यही आहे. आ, नागपूरमध्ये खरंच जातीय भेद किंवा धार्मिक भेदाभेद करून बघितला तरी होत नाही, हे कसं काय तुम्ही मॅनेज केलं?
नाही, आता नागपुरात होत नाही असं नाही. जे लोक आपल्या कामाने निवडून येत नाही ते जातीचं आणि संप्रदायाचं का कार्ड पुढे करतात. आता यावेळी एक अपप्रचार सुरू आहे की आम्ही भारताचं संविधान बदलवणार आहोत, चारशे मिळाले तर. मुळामध्ये केशवानंद भारती केसमध्ये सात सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींनी आणि चीफ जस्टिससहित त्यांनी निर्णय दिला आहे की salient features of the constitution cannot be change. म्हणजे घटनेचे जे मूलतत्व आहेत, जे प्रिएम्बल आहे, त्याच्यामध्ये जे स्पिरिट आहे ते कधीच बदलवता येत नाही. खरं म्हणजे काँग्रेस पार्टीनेच ऐंशी वेळा कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट केल्या आणि आता तेच म्हणतात की आम्ही आमचं सरकार आलं तर आम्ही चारशे पा मिळाले तर आम्ही घटना बदलवू, असा खोटा प्रचार करून दलित समाजाला गुमराह करणं, कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतात. मुसलमानांच्याही मनात भीती निर्माण करतात. पण आमचा जो प्रत्यक्ष दहा वर्षात मी जे केलेलं काम आहे, दीक्षाभूमीपासून तर ताजबागपर्यंत आणि आता सर्व ठिकाणी कुठलाही जात, पंथ, धर्म, भाव भेद न पाळता काम केलं. लोकांमधलं काम हेच आमचं भांडवल आहे. आणि मी तर आता खरोखर मला यावेळी जाणीव झाली की लोकांचं एवढं प्रेम की लोकांनी ज्या रीतीने घराघरातून येऊन महिलांनी, लहान मुलांनी, पुरुषांनी मला ओवाळलं, पुष्पांची उर्शी उष्टी केली आणि सर्व जात पंथ धर्म भाषा ह्यांचं प्रेमाचं हे ऋण मी कसं उतरवू ही खरंच माझ्यासमोर समस्या आहे. पण लोकांचं प्रेम, लोकांचा विश्वास आणि लोकांचं समर्थन हेच कुठल्या राजकीय जीवनातली, राजकीय नेत्याच्या जीवनातली सगळ्यात मोठी पुंजी असते. मी आज नशीबवान आहे की लोकांचं प्रेम हे कॅपिटल माझ्याबरोबर खूप मोठं आहे आणि ती माझ्याकरता आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
सर, महाराष्ट्रातलं राजकारण हा एक talking point within Maharashtra, outside Maharashtra आहे की ज्या पद्धतीनं सत्तांतरं झालीत, ज्या पद्धतीनं शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, या सत्तांतराकडं तुम्ही कसं बघता?
मी आजकाल बघतच नाही, कारण मी नागपूर नागपूरहून डायरेक्ट दिल्लीला जातो आणि दिल्लीहून नागपूरला येतो आणि माझ्या डिपार्टमेंटच्या कार्यक्रमाला जातो. तुम्हाला महाराष्ट्रात जे काही घडलं त्यात महाराष्ट्राचेच नेते जास्त डिटेल सांगू शकतील आणि त्यांच्याकडूनच तुम्हाला ती माहिती कळेल.
सर, असली नकलीचा सुद्धा प्रचार किंवा टीका आरोप चाललेले आहेत, ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील किंवा उद्धव ठाकरे तिकडनं असतील, तर असली नकलीकडे तुम्ही कसं बघताय? कारण पुन्हा केंद्रीय निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट यांची सुद्धा भूमिका आली आहे.
मला असं वाटतं की आपली लोकशाही ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. मतभिन्नता असली पाहिजे पण मनभेद होता कामा नये आणि म्हणून सगळ्याच पक्षांनी मिळून राजकारणामध्ये गुणात्मक परिवर्तन व्हावं आणि लोकशाहीचे ज्या चार पिलर आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या ज्युडिशरी आहे, एक्झिक्युटिव्ह विंग आहे, लेजिस्लेटिव्ह विंग आहे आणि मीडिया आहे, या चौघांनी मिळून लोकतंत्रामध्ये गुणात्मक वाढ करण्याकरता प्रयत्न करावा. छोट्या मोठ्या गोष्टी ज्या इलेक्शनच्या वेळा येतात त्या सगळ्याच बाजूने सोडून आपण विचाराच्या आधारावर, सिद्धांताच्या आधारावर, कार्यक्रमाच्या आधारावर, ज्यांना निवडून दिलं त्यांच्या कामाचं परफॉर्मन्स ऑडिट त्याच्या आधारावर आपण जर चर्चा केल्या तर त्याला काही हरकत नाही. पण त्याचा स्तर जर चांगला राहिला तर लोकशाही यशस्वी होईल असं मला वाटतं.
सर, दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, म्हणजे ठाकरे परिवाराशी नितीन गडकरींचा एक खूप वेगळा कनेक्ट राहिला आहे आणि तेवढा संबंध राहिलेला आहे. कसं बघता जेव्हा राज ठाकरे हे महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आहेत?
बघा, मी तुम्हाला पहिल्यांदा एक गोष्ट सांगतो, राजकारण वेगळं आणि व्यक्तिगत संबंध वेगळे. मी एकदा ज्याचा हात पकडला, जो माझा मित्र आहे तो माझा लाईफ लाँग मित्र आहे. राजकारण बदलत राहील, सरकारं बदलत राहतील, पार्ट्यांचे अलायन्सेस बदलत राहतील, पण व्यक्तिगत संबंध तसेच कायम राहतील. या कृतीवर, विचाराने माझा विश्वास आहे. त्यामुळे बाळासाहेबांवर, बाळासाहेबांचं स्थान माझ्या हृदयात आहे. आजही पण उद्धवजी आणि राज ठाकरे सगळ्यांशीच माझे पारिवारिक संबंध आहे आणि म्हणून सगळ्याच पक्षामध्ये असणाऱ्या नेत्यांना राजकारणातले मतभेद बाजूला ठेवून अनेक अशी विकासाची कामं आहे की त्यात आपण एकत्र होऊन काम करू शकतो. मला वाटतं ही राजकारणातली आणि लोकशाहीतली प्रगल्भता कमीत कमी देशात महाराष्ट्रच प्रस्थापित करू शकतो, कारण तेवढी सुदृढ परंपरा महाराष्ट्रात आहे. ते करण्याचा प्रयत्न अनेक लोकांनी केला. मी पण एक छोटासा कार्यकर्ता म्हणून तीच परंपरा जतन करण्याचा माझ्याकडनं प्रयत्न करतो आणि मित्रांना, कार्यकर्त्यांना आव्हान करतो की आपण राजकारणात राजकारणात निवडणुका लढवाव्या, आपले मतभेद असतील तर टीका टिप्पणी करावी, परंतु आपण एकमेकाचे शत्रू नाही आहे. आपल्यामध्ये वैचारिक मतभिन्नता आहे असं समजून आपण काम केलं पाहिजे, हेच मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो.
सर, एक पत्रकार नाही तर एक मराठी माणूस म्हणून नितीन गडकरींशी आम्ही इतक्यांदा बोलतोय, इतके वर्ष तुमचं राजकारण घडामोडीमध्ये तुम्ही हे कव्हर करत आलोय, त्यामुळं हा प्रश्न विचारतो की उद्या अशी वेळ आली की नितीनजी कोएलेशन गव्हर्नमेंट आहे तर तुम्हाला नेतृत्व करावं लागेल सांगितलं गेलं तर तुमची तयारी आहे का?
मुळामध्ये अशी स्थिती आली नाही. यावेळच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी आणि एन डी एला चारशेच्या पार आम्ही पोहोचू आणि आता प्रधानमंत्री पदाची चर्चा करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण मोदीजी आता पुन्हा एकदा प्रधानमंत्री होतील असा मला दृढ विश्वास आहे.
सर, विरोधकांना जर का काही सांगायचं झालं या निवडणुकीमध्ये की विरोधक हे एकजूट झाले पाहिजे, शेवटी भारतीय लोकशाहीमध्ये विरोधकांना निदान लोकसभेचं विरोधी पक्ष नेतेपद तरी मिळावं, तेवढा तरी कोरम पूर्ण व्हावा तर भारतीय लोकशाही ही सुदृढ राहील, तर विरोधकांना काही सांगणं आहे?
नाही, विरोधकांना मला काहीच सांगायचं नाही आहे, कारण लोकशाहीमध्ये सत्तारूढ पक्ष आणि विरोधक दोघांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. मला असं वाटतं की विरोधी पक्षातले जे नेते आहेत ते पण अतिशय मातब्बर आहेत, ते या गोष्टी समजतात आणि नक्कीच लोकशाही मजबूत करण्याकरता विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्ष दोघांनी मिळून आपण काम केलं पाहिजे, एवढंच मात्र मी म्हणेन.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो. राज्यामध्ये महायुतीचं, भाजप प्रणित महायुतीचं सरकार पावणे दोन वर्ष होत आहे, पण मुख्यमंत्री हा शिवसेनेचा आहे, भाजपचा मुख्यमंत्री नाही. जो निष्ठावंत भाजपचा कार्यकर्ता आहे त्याला ते लागतंय. एवढंच नाही तर पंच्याण्णव विधानसभेचे आमदार हे बाकावरती बसून आहेत, एकवीस विधान परिषदेचे आमदार हे बाकांवरती बसून आहेत, त्यांना कुठली पदं नाही आहे. त्यामुळे जी सुप्त नाराजी आहे त्याकडे कसं बघता?
नाराजी नाही आहे. शेवटी आपल्या पक्षाचा विस्तार करण्याकरता कार्यकर्त्यांनी अनेक वेळा बलिदान केलेलं आहे. असे अनेक कार्यकर्ते आहेत त्यांना पक्षात काहीच मिळालं नाही आहे. त्यामुळे आपला पक्षाचा विस्तार करण्याकरता, नवीन लोकांना सामावून घेण्याकरता अनेक वेळा कॉम्प्रोमाइजेस करावं लागतात.
आणि politics is a game of compromises, compulsions, limitation and contradiction. ते समजून पुढे जावं लागतं. आमचा कार्यकर्ता कन्व्हिक्शन ओरिएंटेड आहे. तो असल्या कुठल्याही परिस्थितीत नाराज होणारा नाही आहे. तो विचाराकरता आणि देशाकरता काम करणारा आहे आणि म्हणून पार्टी विथ अ डिफरन्स हीच आमच्या पार्टीची विशेषता आहे.
सर, एकोणीस एप्रिलला नागपूरचं मतदान आहे, त्यानंतर अ, पुढचे टप्पे देशभरातले सुरू होत आहेत. अ, देशभरात मग नंतर तुमचे दौरे सुरू होणार आहेत, तुम्हाला पुन्हा प्रचारातच धावपळ करावी लागणार आहे.
हो, आता पुन्हा माझं इलेक्शन संपलं की मला देशभरात प्रचार करायसारखे मागे लागले आहेत, तारखा लोकांनी मागितल्या आहेत. आता नक्कीच माझं इलेक्शन संपल्यावर मी प्रचाराकरता जाईन.
अ, बघा किती सहज आहे. आत्ता एका मल्याळी टी व्ही चॅनलचा पत्रकार तुम्हाला विचारत होता की केरळमधलं सरकार, अ, तुमच्या प्रोजेक्ट संदर्भात तुम्हाला, अ, खरंच मदतीची भूमिका घेतं का, आणि तुम्ही सहज उत्तर दिलं की होय, असं काही नाही, विकासाच्या आड कोणी येत नाही. तर nitin gadkari ही भूमिका घेऊ शकतात, इतर भाजप नेते घेताना दिसत नाही, हे वेगळंपण आहे सर.
नाही नाही, प्रधानमंत्री पण सांगतात सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करणं ही अटल बिहारी वाजपेयींपासून आतापर्यंत भारतीय जनता पार्टीची परंपरा राहिली आहे आणि ती परंपरा घेऊनच आम्ही सगळेजण काम करतो.
आज, अ, दुपारच्या जेवणाला खूप वेळ झाला आहे सर. अ, जेवणामध्ये काही स्पेशल मेनू सांगितला आहे घरी?
नाही, आज नाही सांगितलं, कारण आता जवळपास चार वाजले आहेत आणि त्यामुळे आता काय जेवण होईल कठीण आहे, कारण पुन्हा मला पाच वाजतापासून पुन्हा कार्यक्रम आहेत.
अ, nitin gadkari आहेत, नेहमी मोकळ्या गप्पा होतात आणि त्यांच्याकडनं नेहमी न-, वेगळ्या पद्धतीचं जे विकासाचं म्हणून आणि त्याचबरोबर समाजाचा विचार करून, अ, महाराष्ट्राविषयी बोलणं होतं, हेच नितीन गडकरींचं वेगळंपण आहे. आणि त्यामुळंच, अ, प्रश्न सुचतात, प्रश्न विचारले जातात, विचारताना आपुलकी निर्माण होते. हे जे वेगळंपण आहे हे अनेक वेळा मुंबईत बसून मिस होतं, पण आज नागपूरला आलो आणि खास आवर्जून नितीनजींचं ही मुलाखत लोकमतसाठी झालेली आहे. Thank you very much Nitinji, तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली आहे. धन्यवाद. पाहत राहा Lokmat डॉट कॉम.